नमस्कार, जय जय रामकृष्ण हरी. संतकृपा या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण येणाऱ्या आषाढी वारी विशेष विठ्ठलाचं सुंदर भजन ऐकणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.
आली आषाढी एकादशी चालली वारी पंढरीशी. आली आषाढी एकादशी चालली वारी पंढरीशी. सखुबाई बोल विठ्ठलाशी, कशी मी सांगा येऊ पांडुरंगा, कशी मी येऊ सांगा पांडुरंगा, कशी मी येऊ सांगा पांडुरंगा. आली आषाढी एकादशी चालली वारी पंढरीशी. सखुबाई बोल विठ्ठलाशी, कशी मी येऊ सांगा पांडुरंगा, कशी मी येऊ सांगा पांडुरंगा, कशी मी येऊ सांगा पांडुरंगा. घरी सासूचा सासूरवास, नंदा जावा देती त्रास. घरी सासूचा सासूरवास, नंदा जावा देती त्रास. वरून नवऱ्याचा वनवास, मांडीला धिंगा धिंगा पांडुरंगा, मांडीला धिंगा धिंगा पांडुरंगा. आली आषाढी एकादशी चालली वारी पंढरीशी. सखुबाई बोल विठ्ठलाशी, कशी मी येऊ सांगा पांडुरंगा, कशी मी येऊ सांगा पांडुरंगा, कशी मी येऊ सांगा पांडुरंगा. भीमा आणि चंद्रभागा दोन्ही थड्या भरली गंगा. भीमा आणि चंद्रभागा दोन्ही थड्या भरली गंगा. सखूचा ध्यान अंतरंगा, नीला डोंगा डोंगा पांडुरंगा, नीला डोंगा डोंगा पांडुरंगा. आली आषाढी एकादशी चालली वारी पंढरीशी. सखुबाई बोल विठ्ठलाशी, कशी मी येऊ सांगा पांडुरंगा, कशी मी येऊ सांगा पांडुरंगा, कशी मी येऊ सांगा पांडुरंगा.
चंद्रभागेच्या वाळवंटी साधू संतांची झाली दाटी. चंद्रभागेच्या वाळवंटी साधू संतांची झाली दाटी. आतुरले मन तुझ्या भेटी, धाव श्रीरंगा रंग पांडुरंगा, धाव श्रीरंगा रंग पांडुरंगा. आली आषाढी एकादशी चालली वारी पंढरीशी. आली आषाढी एकादशी चालली वारी पंढरीशी. सखुबाई बोल विठ्ठलाची कशी मी येऊ सांगा पांडुरंगा, कशी मी येऊ सांगा पांडुरंगा, कशी मी येऊ सांगा पांडुरंगा. टाळ आणि मृदुंगाची घाई नाचती संत जनाबाई. टाळ आणि मृदुंगाची घाई नाचती संत जनाबाई. पिताही विठ्ठल रखुमाई गाती अभंगा भंगा पांडुरंगा, गाती अभंगा भंगा पांडुरंगा. आली आषाढी एकादशी चालली वारी पंढरीशी. आली आषाढी एकादशी चालली वारी पंढरीशी. सखुबाई बोल विठ्ठलाशी कशी मी येऊ सांगा पांडुरंगा, कशी मी येऊ सांगा पांडुरंगा, कशी मी येऊ सांगा पांडुरंगा. भरला हो पंढरीचा बाजार, भरला हो पंढरीचा बाजार. तीर्थ विठ्ठल विठ्ठल दुकानदार, तीर्थ विठ्ठल विठ्ठल दुकानदार. भरला हो पंढरीचा बाजार, भरला हो पंढरीचा बाजार. तीर्थ विठ्ठल विठ्ठल दुकानदार, तीर्थ विठ्ठल विठ्ठल दुकानदार, तीर्थ विठ्ठल विठ्ठल दुकानदार. पंढरीच्या बाजारा गेली बाई सखू, तीन काय आणलं हळद कुंकू. पंढरीच्या बाजाराला गेली बाई सखू, तीन काय आणलं हळद कुंकू. भरला हो पंढरीचा बाजार, भरला हो पंढरीचा बाजार. तीर्थ विठ्ठल विठ्ठल दुकानदार, तिथ विठ्ठल विठ्ठल दुकानदार, तिथ विठ्ठल विठ्ठल दुकानदार. पंढरीच्या बाजाराला गेली बाई जनी, तिन काय आणलं आरसा फणी. पंढरीच्या बाजाराला गेली बाई जनी, तिन काय आणलं आरसा फणी. भरला हो पंढरीचा बाजार, भरला हो पंढरीचा बाजार, तिथ विठ्ठल विठ्ठल दुकानदार, तिथ विठ्ठल विठ्ठल दुकानदार, तिथ विठ्ठल विठ्ठल दुकानदार. पंढरीच्या बाजाराला गेला बाई नामा, त्यान काय आणला टाळविना. पंढरीच्या बाजाराला गेला बाई नामा, त्यान काय आणला टाळविना. भरला हो पंढरीचा बाजार, भरला हो पंढरीचा बाजार, तिथ विठ्ठल विठ्ठल दुकानदार, तिथ विठ्ठल विठ्ठल दुकानदार, तिथ विठ्ठल विठ्ठल दुकानदार. पंढरीच्या बाजाराला गेला बाई तुका, त्यान काय आणला अबीर बुक्का. पंढरीच्या बाजाराला गेला बाई तुका, त्यान काय आणला अबीर बुक्का. भरला हो पंढरीचा बाजार, भरला हो पंढरीचा बाजार, तिथ विठ्ठल विठ्ठल दुकानदार, तिथ विठ्ठल विठ्ठल दुकानदार, तिथ विठ्ठल विठ्ठल दुकानदार. काय सांगू विठ्ठला तुला, मोठे नवलच वाटे मला. काय सांगू विठ्ठला तुला, मोठे नवलच वाटे मला. गोऱ्या कुंभाराच्या रे घरी, चिखल तुडवू लागला हरी. गोऱ्या कुंभाराच्या रे घरी, चिखल तुडवू लागला हरी. त्याचे मडके करू लागला, त्याचे मडके करू लागला, मोठे नवलच वाटे मला. काय सांगू विठ्ठला तुला, मोठे नवलच वाटे मला. रोहिदासाच्या रे घरी चमडी उजळू लागे रे हरी. रोहिदासाच्या रे घरी चमडी उजळू लागला हरी. त्याचे जोडे करू लागला, त्याचे जोडे करू लागला. मोठे नवलच वाटे मला. काय सांगू विठ्ठला तुला, मोठे नवलच वाटे मला. काय सांगू विठ्ठला तुला, मोठे नवलच वाटे मला. सावता माळ्याच्या रे वावरी मोठ ओढू लागला हरी. सावता माळ्याच्या रे वावरी मोठ ओढू लागला हरी. त्याची भाजी खुडू लागला, त्याची भाजी खुडू लागला. मोठे नवलच वाटे मला. काय सांगू विठ्ठला तुला, मोठे नवलच वाटे मला. काय सांगू विठ्ठला तुला, मोठे नवलच वाटे मला. जनी म्हणे रे बा विठ्ठला, माझ्या नामाचा विडा पिला. जनी म्हणे रे बा विठ्ठला, माझ्या नामाचा विडा पिला. किती शिव्या देऊ रे तुला, किती शिव्या देऊ रे तुला. मोठे नवलच वाटे मला. काय सांगू विठ्ठला तुला, मोठे नवलच वाटे मला. काय सांगू विठ्ठला तुला, मोठे नवलच वाटे मला, मोठे नवलच वाटे मला, मोठे नवलच वाटे मला. गुरु माऊलीचे दर्शन झाले, गुरु माऊलीचे दर्शन झाले, मन मोगरा चरणी वाहिले, मन मोगरा चरणी वाहिले. गुरु माऊलीचे दर्शन झाले, गुरु माऊलीचे दर्शन झाले, मन मोगरा चरणी वाहिले, मन मोगरा चरणी वाहिले, मन मोगरा चरणी वाहिले. गुरु माझी माता गुरु माझे पिता, दुजा दैवत नाही कुणी मला आता. गुरु माझी माता गुरु माझे पिता, दुजा दैवत नाही कुणी मला आता. हो भाव नैवेद्य पुढे ठेविले, भाव नैवेद्य पुढे ठेविले, मन मोगरा चरणी वाहिले, मन मोगरा चरणी वाहिले. गुरु माऊलीचे दर्शन झाले, गुरु माऊलीचे दर्शन झाले, मन मोगरा चरणी वाहिले, मन मोगरा चरणी वाहिले, मन मोगरा चरणी वाहिले. गुरुविना तुझे मंदिर हे सुने, गुरुविना ऐसा कोणी ऐकला का तूने. गुरुविना तुझे मंदिर हे सुने, गुरुविना ऐसा कोणी ऐकला का तूने. हो देवदानवांनी गुरु केले, देवदानवांनी गुरु केले, मन मोगरा चरणी वाहिले, मन मोगरा चरणी वाहिले. गुरु माऊलीचे दर्शन झाले, गुरु माऊलीचे दर्शन झाले, मन मोगरा चरणी वाहिले, मन मोगरा चरणी वाहिले. जिकडे तिकडे माझे फिरत होते मन, गुरुनेच दाविली अंतरीची खून. जिकडे तिकडे माझे फिरत होते मन, गुरुनेच दाविली अंतरीची खून. हो, विश्वंभर चरणी लीन झाले, विश्वंभर चरणी लीन झाले, मन मोगरा चरणी वाहिले, मन मोगरा चरणी वाहिले. गुरु माऊलीचे दर्शन झाले, गुरु माऊलीचे दर्शन झाले, मन मोगरा चरणी वाहिले, मन मोगरा चरणी वाहिले, मन मोगरा चरणी वाहिले.